नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. एखादी मिळकत असते, आपली जागा असते, जमीन असते, फ्लॅट्स असतात अपार्टमेंटमधील. जेव्हा ह्या स्थावर मिळकती आपण एखाद्या जवळच्या नातेवाईकाला, ओळखीच्या व्यक्तीला, मित्रांना भाड्याने देतो, दोघांमध्ये आपसात चांगले संबंध असतात, आपण भाड्याने मिळकत देतो आणि तो व्यक्ती ती मिळकत वर्षानुवर्षे जे आहे ते वापरत असतो. कुठंही ॲग्रीमेंट नसतं, कोणताही करार नसतो, ऑन रेकॉर्ड कागदोपत्री जे आहे ते आपण त्या व्यक्तीला ती मिळकत भाड्याने दिली असं कुठंही नसतं. आणि त्या दरम्यान ती जी व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीला मिळकत आपण भाड्याने दिलेली आहे, ते आपल्या भाड्याची रक्कमसुद्धा जी आहे ती वेळच्या वेळी आपल्याला देत असते, रोख स्वरूपामध्ये देत असते.